गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरेंचा कोकणातील एक शिलेदार त्यांची साथ सोडणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. विधानसभा निवडणुकीतील पराभवाने हा शिलेदार अस्वस्थ असून याच अस्वस्थतेतून तो आता पक्षाला रामराम ठोकणार असल्याचं बोललं जात होतं. उद्धव ठाकरेंच्या या शिलेदाराचं नाव आहे राजन साळवी. येत्या 2 दिवसात राजन साळवी आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये झळकत होत्या. मात्र राजन साळवींनी स्वतः पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. असं असलं तरी राजन साळवी हे केवळ उदाहरण असून उबाठा गटाचे अनेक नेते शिंदेच्या शिवसेनेत येण्यास इच्छुक असल्याची माहिती आहे. महापालिका निवडणुकांसाठी सुरू असलेली उबाठा गटाची तयारी, पराभवाने खचलेले कार्यकर्ते आणि पुन्हा उभारी घेण्यासाठी ठाकरेंची सुरू असलेली धडपड या सगळ्याबद्दल समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. सत्तेसाठी महाविकास आघाडीसोबत गेलेल्या उद्धव ठाकरेंना यंदाच्या निवडणुकीत केवळ 20 जागा आपल्या पदरात पाडून घेता आल्या. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोकणातून तर उबाठा गटाचा पार सुपडा साफ झालाय. राजापूर विधानसभा मतदारसंघातून सलग 3 टर्म आमदार असलेल्या राजन साळवींचा शिवसेनेच्या किरण सामंतांनी दारुण पराभव केला. याच पराभवामुळे राजन साळवी अस्वस्थ असून ते उबाठा गटाला सोडचिठ्ठी देणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. यावर विविध राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रियाही पुढे आल्या. काही लोकांना सत्ता फार जवळची वाटते, ते सत्तेशिवाय जगू शकत नाहीत, सत्तेसाठीच जन्माला आलो आहोत असं त्यांच्या डोक्यात असतं. लढण्याची प्रवृत्ती नष्ट झाली की माणूस सत्तेच्या मार्गाने जातो. राजन साळवींची ही लढण्याची प्रवृत्ती कमी झाली असावी, त्यामुळे ते पळापळ करत आहेत असं वक्तव्य काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केलं होतं. संजय राऊतांनी मात्र नेहमीप्रमाणे यावर सारवासारव केली. शिवसेनेत अजूनही खंबीर मनाचे लोक कायम आहेत. Shivsena हा नवीन कार्यकर्ते तयार करण्याचा कारखाना आहे. आम्ही कार्यकर्ते तयार करायचे आणि इतर पक्षांनी ते घ्यायचे हा गेल्या 50 वर्षांचा ठेकाच आहे. याचा अर्थ शिवसेनेची बस रिकामी होत नाही. पुढच्या बसने उतरल्यावर मागच्या दारातून लोक परत चढतात. राजन साळवींशी माझी चर्चा झाली, ते पराभवाने अस्वस्थ आहेत. काहींना वाटतं की पक्ष सोडल्यामुळे आमचे राजकीय आयुष्य भरून येईल. राजकीय जीवनात एखादा पराभव येतो, पण तो पचवायची हिंमत नसेल तर त्याने स्वतःला बाळासाहेबांचा शिवसैनिक मानू नये. राजन साळवी हे कडवट शिवसैनिक आहेत. त्यांनी मला त्यांच्या मनातील खंत बोलून दाखवली. उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलत आहेत, अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली. त्यानंतर राजन साळवींनी स्वतः पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत आम्ही पराभवाला सामोरं गेलो आहोत. ते दुःख, खंत आणि वेदना माझ्या सकट सर्वांनाच आहे. पराभवाची खंत असतानाही भविष्याकडे Shivsena मार्गक्रमण करते आहे. मी नाराज आहे, भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या वाटेवर आहे असं काहीच नाही. या बातम्या अफवा आहेत. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार यात कोणतीही शंका नाही, असं स्पष्टीकरण राजन साळवींनी दिले.
मात्र राजन साळवी हे फक्त एक उदाहरण आहे असं मानण्यास हरकत नाही. काँग्रेस आणि शरद पवारांशी हातमिळवणी करून उद्धव ठाकरे Hindu मतदारांचा विश्वास गमावून बसले, हे विधानसभा निवडणुकांनी दाखवून दिलं. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव पत्करल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आता आपला मोर्चा महापालिका निवडणुकांकडे वळवलाय. आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत, त्यामुळे साहजिकच ठाकरेंच्या 20 आमदारांपैकी काही आमदार हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदेकडे येऊ शकतात. एवढंच नाही तर मुंबई आणि पुण्यातील काही माजी नगरसेवक आणि पदाधिकारी सुद्धा ठाकरेंची साथ सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. शिवाय संजय राऊतांचा वाचाळवीरपणाही विधानसभेतील पराभवाला कारणीभूत असल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. पुन्हा एकदा महायुतीची सत्ता स्थापन झाल्याने सध्या सरकार विरोधात वातावरण नाही. महाविकास आघाडीकडे EVM सोडल्यास विरोधासाठी मुद्दे नाहीत. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून ठाकरेंचे अनेक आमदार, पदाधिकारी त्यांची साथ सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, आगामी काळात उबाठा गट पुरता रिकामा होणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.